भुईमूग, कापूस, गहू, हरभरा, ज्वारी, मका, सोयाबीन यांसारखी विविध पिके यांची पेरणी करायची तर हे आहे पॅड क्रॉपचं टोकन यंत्र. हे आहे हँड पुश सीडर. आता हे बारा दाती आहे, पाच इंचापासून तर आपण बत्तीस इंचापर्यंत याची पेरणी करू शकतो. त्याचबरोबर याला सबसिडी देखील उपलब्ध आहे. अगदी कमी किमतीचं हे पॅड क्रॉपने बनवलेलं यंत्र आहे. आता यामध्ये मागे रोलर दिलेला आहे, पुढे एक फास दिलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला भरपूर प्रकारच्या प्रत्येक बियाण्याचं पिकाच्या डाय या आपण ऍडजस्ट करू शकतो, बदलू शकतो. इझी टू हँडल आहे. तुम्हाला हे टोकन यंत्र घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपलं नाव सांगून तुम्ही पॅड क्रॉप यांना फोन करू शकता आणि हे यंत्र घर बसल्या मागू शकता. ही माहिती आवडली असेल पहिल्यांदा काय करायचंय, शेअर बटन दिसतंय यावर शेअर करायचे, तुमचे मित्र नातेवाईक मंडळी व्हॉट्सअप ग्रुप असेल यावर शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे.